सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माणसाने स्वतःचा अहंकार एवढाही वाढवू देऊ नका की समोरच्यांच्या वेदना त्याला दिसेनाशा होतील. तुम्हाला हजारो लोक ओळखत असतील, पण गरजेच्या वेळी एकही तुमच्या मदतीला धावून येणार नाही, तर समजून जा की तुम्ही माणसे जोडण्यात अपयशी ठरला आहात. म्हणून माणसे जोडा, समोरच्याला मदत करा. एखाद्याला दान देताना गपचूप द्या, कारण गरजूला मदत करताना त्याला लाचार वाटू देऊ नका. दुसऱ्याच्या दुःखात सहभागी व्हा, त्याची थट्टा मस्करी करू नका आणि शक्य असेल तेव्हा दयाळूपणा दाखवा. उद्या तुम्हालाही त्याची गरज भासू शकते किंवा तशी वेळ उद्या तुमच्यावर येऊ शकते. माणूस जाताना आपल्याबरोबर काहीही घेऊन जात नाही, त्याच्या मागे राहतात त्या फक्त आठवणी. म्हणूनच प्रत्येकाने माणुसकी जपण्याचा प्रयत्न करा. मग हे जग किती सुंदर होईल याची आपण कल्पनाच करू शकत नाही. कोणालाही वाईट साईट बोलून त्याच्या डोळ्यात पाणी आणण्यापेक्षा त्याचे अश्रू पुसायला शिका, त्याच्याशी स्पर्धा करू नका. माणुसकी ही जगण्यासाठी असते, दाखवण्यासाठी नसते. शरीराने माणूस असण्यापेक्षा मनाने माणूस असणं अधिक महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर हे स्वामींचे सकारात्मक विचार आवडत असतील तर या व्हिडिओ चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.